नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ कोणाला मिळणार नाही, अर्ज करण्याआधी सर्व माहिती आधी जाणून घ्या की तुम्ही त्यासाठी पात्र आहात का. हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणूनच हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर नक्की करा. तर पहा, माझी लाडकी बहीण योजनेचा अशा महिलांना नाही मिळणार लाभ, अर्ज करण्यापूर्वी जाणून घ्या. माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांच्या लांबच लांब रांगा दिसत आहेत. अर्ज करण्याची पद्धत एकदम सोपी झाली आहे. शासनाने या योजनेचा लाभ घेता यावा म्हणून काही अटी शिथिल केल्या आहेत, पण या योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळणार नाही हे देखील अर्ज करण्याआधी जाणून घ्या. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारने प्रत्येक पात्र महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिन्याला पंधराशे रुपये देण्याची घोषणा केली आहे. या योजनेची अंतिम तारीख एकतीस ऑगस्ट असणार आहे. राज्यातील महिलांना याचा लाभ मिळावा यासाठी आठ जुलैपासून विविध ठिकाणी शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अंतिम फॉर्म भरण्याची तारीख जी आहे ती एकतीस ऑगस्ट आहे आणि ते आठ जुलैपासून फॉर्म भरायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. तसेच महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून योजनेचा फॉर्म भरण्यासाठी मोठ्या रांगा लागल्या आहेत. एकवीस ते पासष्ट वयोगटातील विवाहित महिला, घटस्फोटित, निराधार महिला यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. प्रत्येक कुटुंबातील एकच महिला याचा लाभ घेऊ शकते. तसेच कोणाला नाही मिळणार लाभ, ज्या कुटुंबाकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे तेही या योजनेत सहभागी होऊ शकतात. ज्यांचे कौटुंबिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाख रुपयापर्यंत रुपयापेक्षा कमी आहे अशा आउटसोर्स, स्वैच्छिक आणि कंत्राटी कर्मचारी देखील या योजनेसाठी पात्र असतील. ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजना किंवा इतर योजनांतर्गत दीड हजार रुपयांपेक्षा जास्त अनुदान मिळते त्या या योजनेसाठी पात्र असणार नाहीत. यांनी या योजनेसाठी अर्ज करू नये असे आवाहन करण्यात आलेले आहे. तर संजय गांधी निराधार योजना किंवा इतर कोणतीही योजना जर तुम्हाला दीड हजार रुपये त्यातून तुम्हाला येत असतील तर तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यासाठी पात्र असणार नाही. तसेच अर्ज करताना कोणतीही घाई करू नये. सरकारच्या नवीन निर्णयामुळे ही योजना अतिशय सोपी आणि सुलभ झालेली आहे. आता पिवळे किंवा केशरी शिधापत्रिका धारकांना उत्पन्नाच्या पुराव्यासाठी इतर कोणत्याही उत्पन्नाच्या पुराव्याची गरज असणार नाही.
तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे पंधरा वर्ष जुने रेशन कार्ड हवे. यासोबतच मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र रहिवासी पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाणार आहे. आता अधिकाधिक प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. इतर राज्यातील विवाहित महिलांसाठी त्यांच्या पतीचे जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा रहिवासी प्रमाणपत्र स्वीकारले जाणार आहे. तसेच लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करता येणार आहे. आठ जुलैपासून जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक गावात शिबिरे आयोजित करण्यात आलेली आहेत. त्यामध्ये ज्यामध्ये महिलांना अर्ज करता येणार आहे. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया आता खूपच सोपी आहे. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीच्या मध्यस्थीची मदत घेऊ नये. शासनातर्फे शिबिर आयोजित केलेले आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म खूप सोपा आहे आणि तुम्ही कोणाची कोणाकडून भरून न घेता, कोणाची मदत न घेता तुम्ही जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जे शिबिर चालू आहे त्या शिबिरमध्ये जाऊन तुमचा हा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म नक्कीच भरू शकता. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दलची ही महत्त्वपूर्ण अशी माहिती होती. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर नक्की करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.